ना किती ओरडती, हाका मारून मारून दमला जीव. आय भाऊजी, तिथं काही नाही, हाक मारली तरी नाही.
हो. कुठं आहे?
कुठं बसले तिथं जाऊन शिना रानात.
लय झालं तिचं बी आता. तिला काय करतो माहित आहे का? आता तिच्या तिच्या बाप आहे तिकडे गाबाळा भरून घालवतो, त्याच्यावर तिला बी नाही कळत. जरा काम सांगली नको वाटतंय. पाखराला सगळी मका सारती निवांत ठिकी नीती खाली कापती लांबती पाल करून झोपती. वैताग आणलाय त्या बाईने नुसता. बास आता तिला ती तू हाकलूनच घरात ना बाहेर जाऊ दे तिकडं, तिच्या बाजात खपू दे, नाही कुठं जाय तिकडे जाऊ दे. होय ग, ती तुझी बहीण कुठे गेली बघ की तेवढी. सकाळी तिला पाखरं राखाय सांगितली होती, पाखरं तर राखत नाही, मका तर पाक खाल्ली.
काय भांडणं केली का काय?
आणि तिला पाखरं राखायचा म्हणल्यावर कुठे गेलं येडन बसलंय कोणास ठाऊक.
आता कुठं म्हणून हुडकायची तिला?
कुठं तुला हुडकाय तिथं हुडक बघ जा. मी गेलो तर ते अजून जास्त भांडणं लागतील. तिला सांगितलं होतं एक तर पाखराला मका खाऊ देऊ नको, ती मलाच म्हणते खाऊ दे पाखरानं मका खाल्ली तर काय होते. मी एक तर इथं मकाचं बी आणाय पैसे नव्हतं, तिला माहीत आहे पाठरू एक लयन मकाचं बी आणलंय, तरी पण ही पाखराला मका खाया घालते, निवांत सावलीला झोपते.
त्यांना माहित नाही कसं कसं करून आणले ती पिशव्या ते.
सगळं माहिती आहे, पण ती काय म्हणते पाखराला तर कोणी सांभाळायचं, सगळं आपल्यालाच पाहिजे, मग पाखराला काय पाहिजे का नको?
हा हा पाखराला पण पाहिजे, पण नुकसान करून तर काय मिळणार आहे?
मग बघ तिला हुडक कुठे गेली कुठं नाही.
बघती रानात आहे का कुठं, नाहीतर कुठं गेली बघती.
हम्म जा जा मग पटकन बघ.
जाते काय कुठे गेली बाया कोणास ठाऊक, पिडायला लागली या, सारखं भांडणं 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 करते या. चुका तर आपल्याच असते त्या, पण काय नाही. कुठं गेली बाया कोणास ठाऊक, कुठं रा आड रानात बसली जाऊन कोणास ठाऊक. काय काय किती पण चांगल्या हाका मारा आणि किती पण वारडा, कुठे जाऊन बसली बाया कोणास ठाऊक, कुठं दिसेना पण इथं. कुठं गेली ती भाऊजी पण तसलं जायचं आणि ती काय पण तसली जायचं. काय इथं बसलंय येड. काय झालं काय झालं असं लाकडं बसलाय जाये.
जाय कशाला आली इथं?
हे
तुला कोणी म्हणलंय का इथं आली इथं? डोकं हलवाय माझं.
तुम्ही दुसऱ्याच हालात होता. हा
तसलं बोलू नको. ते दिरा सारवड इथं आली काय माझ्यापाशी? लय माया येते तुला दिराची.
माहिती म्हणजे त्याने काय म्हणलं चुकी तुम्हाला? हा
खाऊ दे पाखरानं खाल्लं मग काय बिघडतंय का ते पाखर?
पाखरानं खाऊन मग आणलंय माहित नाही कसं कसं करून, रुपया रुपया जोडून आणलंय.
खाऊ दे पाखरांना खायचं आणू दे. काय होतंय पाखरांनी खाल्लं म्हणून शिना? गुरांनी खाल्लं काय होतंय? गुरं तर खायची जायची आणि पाखरं तर खायची जायची. खाऊ दे पाखरांनी खाल्लं सारखं.
एवढी माया ते पाखराची तर त्या झाडाला ते लुटकी बिटकी अडकून त्या टाकायचं नाही.
अगं जर ते कुठवर त्या पाखराला राखान बसू, एवढं तेवढं एक कोंब खाल्लंय, खाल्लं पाखरानं खाल्लं, शेजानी खाऊ दे पाखरानं.
का बसलाय व?
काय टकुरीला टेन्शन आलं या, ती काय पाखरं खाती ती तीनदा पाखरं खाती, खाऊ दे शेजानी पाखरानं, काय खायचं ते खाऊ दे.
मग ध्यान बिन कोण ठेवायचंय?
कुठवर ध्यान ठेवते, कशाला जायचं नाही का? दोन गोष्टीला सुद्धा जायचं म्हणा त्या पाखरांमुळं.
दोन गोष्टीला पण जायचं नाही, ध्यानच ठेवत बसा का तर भाऊजीने सांगितलं या.
कुठवर ध्यान ठेव ग ज्योत्या, मला वैताग आला या माणसाचा. या माणसाला सोडून कुठं तर जा वाटायला दहा पंधरा वीस दिवस नको वाटायला. ह्या खिलारवाडीचं तोंड म्हणून बघत नाही, वीस दिवस तर जा वाटायला कुठं. काय त्या कामाचा लय वैताग आलाय मला, नको वाटायला लागलंय. पाण्यात बघितल्यावर तीनदा पाण्यात बघितल्यावर बोलायचं फडा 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 फडा. अहो किती ऐकून घ्यायचं,
त्यांचं तर काय चुकतंय होत आहे हा? लोकायत कामाला जायचं, मजुरी करायची, तिथनं आणायचं पैसा, अजून दुकानातनं पिशव्या आणायच्या, ती ट्रॅक्टरची भाडी ती परवडते त्यांना तरी. त्यांना आणायचं म्हणून त्यांना कळत या.
त्यांनाच आणायचं. हा
आपल्याला ध्यान पण ठेवा येत नाही.
किती ध्यान ठेवते, पाखरं आहे ती खाणारच आहे ती पाखरं. किती जर ध्यान ठेवलं तर ती पक्षी आहेत ते ऐकणार आहे ती बाई का? त्यांना दावी लावली ती या मेंदू काय तुझा गेला काय कुठं?
दहावी ना हा हा फी म्हणायचं असतं या.
हा म्हणून म्हणून माझा घसा पाक पेटलं इथं.
आता तर मोठा आवाज येत नाही, घसा कसा बसलाय.
अगं पाच मिनिटं जर घरात गेलं तर लगे पाखरं इथं फरा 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 उकरते ती खाते ती. कुठवर ध्यान ठेवती त्याला? खाऊ दे, त्यांच्या नशिबात असेल तेवढं खातेली, आपल्या नशिबात असेल तेवढं आपल्या पदरात पडल. काही कंड तिकंड खाल्लं पाखरानं, हिकंड तिकंड आणलं खाल्लं पाखरानं. ह्या बायला काय कामच नाही, इळभर झोपती या, इथं झोपती या, झाडाखाली झोपती. बायला काय दुसरं कामच नाही. आ
तुम्ही पण म्हणायचं मी घरी काम करत असले तर तुम्ही ध्यान ठेवा म्हणायचं, माझं झालं की हे करायचं.
आडवं बोलताय ते माणूस, कुठवर त्या आडव्या माणसाला बोलत बसती, एक शब्द सुद्धा नीट बोलत नाही बाबा. लाकूड कसंही काट दिवशी मोडलं असं क्षणा क्षणाला बोलत्यात. वैताग आलाय बाबाचा. काय त्या आई बापाने तर काय सुद्धा चांगलं केलं नाही माझं.
आता हुडकत बसले ते, आता हुडकत बसले ते कुठं आहे तर कोणा.
जाऊ दे हुडकून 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 येते, इथं बसली म्हणून सांगू नको. वैताग आलाय मग.
मलाच बोलवून आणायला सांगितलं, कुठे गेली बघ मला म्हणलं.
तुला कोणी सांगितलं घर नाही यायला?
भाऊजीने सांगितलं होतं म्हणून मी आले हुडकत तुम्हाला.
बघ भाऊजी म्हण त्याला काय पण भाऊजी म्हणलं होतं म्हणती या, कशाला यायचं तू?
त्यांना वाटलं कुठे गेली कोण असता बसली रुसून फिसून ना कुठं.
कुठं खपती जाती या, कुठं जाती? खरे आई बापाचं बेन आहे, कुठं जायचं आहे? बसल कुठं तर झाडाखाली रानात आणि जाऊन अजून घरचं काम करायचं. लेकीच्या जातीला हीच असलंच आहे का, दुसरं काय नाही? तुला पण माहित आहे.
चला चला हम्म चला धारा काढली ती शांती टाकायचं आहे.
आ टाक आजचे दिवस तू.
टाका टाका चला चला, मी दुसरी काम करते चला.
मी टाकत नाही त्या माणसासंग, मी काय सुद्धा करत नाही, मी बोलत नाही, काय नाही. मला वैताग आला, आपण काय सुद्धा करत नाही.
लय वैतागून चालतंय का?
मला त्या घराचं तोंडच बघायचं नाही आज.
लय वैतागून चालतंय का? लगीन करून कशाला आणली तुम्हाला? त्यालाच आणली.
अगं लगीन तर त्या आईबापांनी केलं, पसंत हाय नाही काय सुद्धा विचारलं.
हा ती पहिला काळच कसा होता हो.
हा कुठवर सण करायचं सांग, कुठवर सण करायचं ना मग कुठवर सण करायचं?
आता कशाला ती पसंती विचारत नव्हती पहिले, आता लय निघाले.
तुला भाऊजी काय म्हणले कशी ती मायापाशी बघा दीर काय म्हणतोय सांगा जरा, कशी लगी म्हणती मला.
मग
म्या कुणाला सांगायचं, कुणाला बोलायचं सांग, कुणाला बोलायचं? रानातली कामं काय थोडी नसते ती, तुला माहित आहे.
आपलं सगळं झालं.
असते ते थोडी रानातली कामं. आ किती कष्ट करायचं ग एका दिवशी सुखा दुखाला कुठं.
जाती बाय सांगती त्या भाऊजीला बसली इथं म्हणून तिना रुसून जाती तसंच करते.
ए त्या सांगू फिगू नको जाते, नाहीतर माझ्या इतकं वाईट कोण नाही.
नाही सांगती जाता जाऊन इथं बसले म्हणते रुसून बसले अजून
मला शांत बसू दे इथं जोते, सांगू नको.
सांगत असते आता जाऊन तिला सगळं.
हे आले की अजून वाढतंय, मला शांत बसू दे, सार वडू नको दिराचा.
भाऊजीला जाऊन सांगणं मी सांगणार सांगतच असते.
गेली आता ह्यांना सांगायला, बसली तरी मला बसू देत नाही ती. आव कुचकं पदर बोलते ती. आ काय करू तरी काय, सारवडी आता ती दिराचाच सारवडती ती, पण तिला ताईची माया येत नाही, तिला ताईचं काय दिसत नाही, काम करते ना करते ती पण म्हणते बोलू द्या, बोललं म्हणून काय झालं नवऱ्यानं, चला घरी, उगं बसू नका इथं, उठ चल. अव पण माझ्या जीवाला पण कोण तर पाहिजे का नाही. मला वाटलं होतं माझी जुती, जुतीला तर माझं दुःख कळेल, पण जुती सुद्धा म्हणली भाऊजीला जाऊन सांगते कुठं बसलाय कुठं नाही. बघा ह्या जीवाला कोण नाही व. तीनदा उठते आणि त्या पाखराचंच मला तीनदा सांगतात, तीनदा येतात आणि पाखरांनी खाल्लं म्हणतात. खाऊ दे त्या पाखरांनी, पाखरांनी कवा खायचं? आ रोजचं झालंय, रोजचं झालंय, दुःख तर सांगू कुणाला, बोलू कुणाला? आ रानं पेरते ती, टाकते ती, की कामाला उठते ती, की सुटते ती, जाते ती. गाय पटांगण का पटांगण का थोडा आहे काय? आ खारोट्या हाणूस तर काकू खारोट्या हाणूस तर त्या कोकाट्या येते, त्या कोकाट्या हाणूस तर चिमण्या येते. कुणा कुणाला हाणत बसू? कशावर खुसपट काढते ते की भांडायला चालू करते ते, कशावर खुसपट काढते ते की भांडायला चालू करते ते. तुझ्या आई बापानं तुला वळणच लावलं नाही, तुझ्या आई बापानं तुला काय संस्कारच दिला तर माझ्या आई बापाकडे कशाला जायचं? आ माझ्या गरीबाच्या आई बापाकडे कशाला जायचं ह्यांनी सांगा, कशाला जायचं माझ्या आई बापाकडे? करते ना मला होतं एवढं काम, गुरं डोरं बघून शिना रानातलं काय होईल तेवढं बघती करतीच की. आ एखाद्याच्या आई बापाकडे डायरेक्ट असं जाऊन बोलू नये.